जालन्यातील यशवंतनगर इथं पीक विमा कंपनीच्या कार्यालयात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं मुक्काम ठोको आंदोलन. एचडीएफसी इर्गो कंपनीनं शेतकऱ्यांचा पीक विमा द्यावा, मागणी मंजूर होईपर्यंत मुक्काम ठोको आंदोलन सुरूच राहणार. आज दिनांक 7 रोजी सोमवारी दुपारी 2 वाजेच्या सुमारास जालन्यात यशवंतनगर येथील पीक विमा कंपनीच्या कार्यालयात स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं मुक्काम ठोको आंदोलन सुरू करण्यात आलंय. जिल्ह्यातील 48,000 फळबागायतदार शेतकऱ्यांची एचडीएफसी इर्गो कंपनीकडे 2022 ते 23चा पीक विमा भरला होता. मात्र शेतकऱ्यांचं नुकसान होऊनही कंपनीनं शेतकऱ्यांना त्याचा परतावा दिलेला नाहीये. त्यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक झाली असून कंपनीच्या कार्यालयातच मुक्काम ठोको आंदोलन सुरू केलंय. जोपर्यंत शेतकऱ्यांना पीक विमा मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार असल्याचं शेतकऱ्यांनी म्हटलंय. जालना जिल्ह्यातील 48,800 फळबाग उत्पादक शेतकऱ्यांनी एचडीएफसी एर्गो कंपनीकडे फळपीक विमा भरला होता. मात्र अद्याप ते शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग झालेले नाहीत. त्यामुळे जोपर्यंत पीक विमा मिळत नाही तोपर्यंत कार्यालयातून हटणार नाही अशी भूमिका घेत स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं शेतकऱ्यांचं या कंपनी कार्यालयात मुक्काम आंदोलन छेडलंय. एचडीएफसी एर्गो कंपनीच्या विरोधात तसेच सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या घोषणांनी कंपनी कार्यालय दणाणून गेले होते. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुरेश काळे, युवा जिल्हाध्यक्ष मयूर बोर्डे, तालुका अध्यक्ष सुभाष भोपळे, गणेश राजबेंडे, कल्याण जिल्हा सचिव पांडुरंग गटकळ, युवा नेते विष्णू नाझरकर, ज्येष्ठ नेते बाबासाहेब दखणे, अंकुश तारक, भारत उंडे, बंटू शिंगटे, रामभाऊ कोळेकर, संदीप चव्हाण, गजानन भोपळे, नरेश फटाले आदींसह शेतकरी बांधव उपस्थित होते.
रोल. साहेब, तुम्ही आंदोलन केलंय, काय प्रमुख मागण्या आहेत म्हणजे?
एचडीएफसी विमा कंपनीकडे 48,000 शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे. आपल्या आंबा, द्राक्ष, डाळिंब, मोसंबी, केळी आदी फळपिकांचा पीक विमा 2023 आंब्या बहाराचा विमा या कंपनीकडे भरलेला असताना या विमा कंपनीने आजपर्यंत त्याचा परतावा दिलेला नाही. त्यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आज मुक्काम ठोको आंदोलन या कंपनी कार्यालयात सुरू केलेलं आहे. जोपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा वर्ग होत नाही तोपर्यंत उठणार नाही असा निर्धार आम्ही आज या ठिकाणी केलेला आहे आणि जोपर्यंत शेतकऱ्याच्या खात्यावर विमा रक्कम वर्ग होत नाही तोपर्यंत आज आम्ही उठणार नाही.
काय नाव आपलं?
सुरेश काळे, जिल्हाध्यक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना.